डॉक्टर संघटनेचा एसडीओ कार्यालयावर आक्रोश मोर्चा. कलकत्ता येथील आरजीकार मेडिकल कॉलेज येथे एका महिला डॉक्टर विद्यार्थिनीवर क्रूरतेने अत्याचार करून हत्या झाल्याची घटना दिनांक नऊ ऑगस्ट रोजी घडली. या घटनेचे पडसाद संपूर्ण भारतात घडत असून त्यांचा निषेधार्थ म्हणून येथील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने दिनांक सतरा ऑगस्ट रोजी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर umarkhed डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आक्रोश मोर्चा काढून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या प्रसंगी संघटनेच्या वतीने दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा ते अठरा ऑगस्ट सकाळी सहा पर्यंत सर्व वैद्यकीय सेवा बंद करण्याचा आवाहनही करण्यात आला होता. सदर पीडित महिला डॉक्टरांच्या कुटुंबियास न्याय मिळवून देण्यासाठी व समर्थन आणि डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी योग्य ती यंत्रणा उभी करून कायद्यात बदल करण्याचा आग्रही केंद्र शासनाकडे इंडियन डॉक्टर असोसिएशनच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आला. सदर मोर्चा येथील महात्मा गांधी चौकातून माहेश्वरी चौक ते उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे धडकला. यावेळी शहरातील डॉक्टर असोसिएशन संघटना, मेडिकल असोसिएशन संघटना, रक्त तपासणी संघटना सह शहरातील विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व राजकीय पुढारी उपस्थिती होते. या प्रसंगी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष doctor Ram Naik, doctor Sarika Deshmukh, doctor Preeti Jaiswal व विधानसभेचे आमदार नामदेव ससाणे व भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी सदर घटनेचा निषेध व्यक्त करत आपले विचार व्यक्त केले.
कोलकाता येथे ज्या डॉक्टर भगिनीवर अत्याचार झाला आहे, ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आयामीने जो या ठिकाणी मोर्चा काढला आहे, त्या मोर्चाला समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. निश्चित या भगिनीला न्याय मागण्यासाठी केंद्र सरकारच्या स्तरावर जे काही प्रयत्न असतील ते प्रयत्न करून निश्चितपणानं न्याय मिळवून देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो.
आहेतच, अत्यावश्यक सुविधा चालू आहेत, सरकारी दवाखाने चालू आहेत, पण आम्ही आज त्यानिमित्तानं आमच्या स- उमरखेडच्या पूर्ण समाज बांधवासह इथल्या सगळ्या सोशल संघटनांनी सुद्धा आम्हाला फार मोलाचा प्रतिसाद दिलेला आहे. त्यांच्यासोबत आज आम्ही इथे एक रॅली काढलेली आहे. एक आक्रोश आमचा आम्ही नोंदवलेला आहे सरकारविरुद्ध म्हणा किंवा समाजाच्या या अत्यंत विकृत मनस्थितीविरुद्ध म्हणा, तर या सगळ्याचा निषेध आम्ही अत्यंत प्रखरपणे आज नोंदवतो आहे. आणि आमचं आता यापुढे आमच्यासोबत आपल्या umarkhed तालुक्यातील म्हणा पूर्ण समाज बांधव आहेत, जेवढ्या सोशल संघटना आहेत, रोटरी, उद्देश फाउंडेशन, इथले युथ फाउंडेशन, या सगळ्या
डॉक्टर असोसिएशनच्या सगळ्या महिला या कृत्याचे आम्ही निषेध करतो.
आणि त्यांच्या आईबाबाला पाहावं माहिती असतात आणि अशा या थोर मायबापाला जर आपली मुलगी अशा नग्न अवस्थेत भेटत असेल तर त्या बापाच्या काळजात काय गेलं असेल ह्याचा विचार प्रत्येकाने करावा. आणि अशा अशा निगरून प्रकरणाला योग्य ते कोणताही निष्पक्षपणे निष्पक्षपणे कोणता कोणी गुन्हेगार कोणी असो, अगदी निष्पक्षरित्या त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. एवढी जरी मागणी पूर्ण झाली तरी आम्ही समाधानी.